आज 10 जुलै 2024, आज सकाळी भारतीय वेळेप्रमाणे सकाळी 7 वाजून 14 मिनिटाला मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये जो रामेश्वर तांडा आहे या परिसरामध्ये भूकंपाचे धक्के बसल्याची नोंद मिळते. जे भूकंपाचं केंद्र ते बघितलं जातं आणि त्याची तीव्रता ही रिश्टर स्केलवरती 4.5 एवढी नोंदवली गेली होती. या भूकंपाची जी खोली बघितली गेलेली आहे ही खोली देखील 10 किलोमीटर बघितली गेलेली आहे. गेल्या काही वर्षांचा आपण अनुभव बघितला असेल तर आपण हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी, आखाडा बाळापूर, वसमत या परिसरामध्ये भूकंपाची मालिका दिसते, औंढा तालुक्यात देखील दिसते आहे. आत्तापर्यंत साधारणतः 27 फेब्रुवारी 2020 पासून जर आत्ता बघितलं असेल तर साधारणतः 25 एक धक्के त्या ठिकाणी बसलेले आहेत. यातील कमीत कमी धक्का जो आहे हा 1.5 रिश्टर स्केलचा, तर आजचा आणि 21 मार्च रोजी बसलेला धक्का जो आहे हा 4.5 रिश्टर स्केलचा बघितला गेलेला आहे. यामध्ये जी वाढ होताना दिसते आहे ही नक्कीच चिंताजनक आहे.